अनेक वेळा छोट्या छोट्या गोष्टींकरता लोकांना सरकारी कार्यालयामध्ये चकरा माराव्या लागतात. एखादा दाखला पाहिजे, सातबारा पाहिजे, उतारा पाहिजे, बर्थ सर्टिफिकेट पाहिजे, एखादं जातीचं प्रमाणपत्र पाहिजे. प्रत्येक गोष्टीकरता मोठ्या प्रमाणात लोकांना चकरा माराव्या लागतात. वेगवेगळे विभाग मिळून 1250 सेवा आपण देतो, पण या सेवा चकरा मारल्याशिवाय आणि कधी कधी टेबलावर वजन ठेवल्याशिवाय मिळत नाहीत. हे सत्य आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विदित आहे. आणि म्हणून आता वजन ठेवण्याची आवश्यकता पडू नये, चकरा मारण्याची आवश्यकता पडू नये, म्हणून या सगळ्या सेवा ऑनलाईन पद्धतीनं देण्याचा निर्णय आपण केलेला आहे. येत्या काळामध्ये या सगळ्या सेवा आपल्याला घर बसल्या मिळवता येतील. आणि ऑनलाईन पद्धतीने म्हणजे आता आमच्याकडे कम्प्युटर नाही, मग आम्ही कशा मिळवायच्या असं चिंता करण्याचं कारण नाही. आता या 1250 सेवा आपण व्हॉट्सॲपवर आणतो आहोत. व्हॉट्सॲपच्या माध्यमातून तुम्हाला या सेवा मिळवता येतील. व्हॉट्सॲपवरच अर्ज करता येईल, त्याच्यावरच जर एखाद्या सेवेकरता काही शुल्क भरावं लागतं तेही व्हॉट्सॲपवर भरता येईल आणि तुम्हाला ती सेवा प्राप्त करून देण्याचा दाखला, रसीद जे काही असेल, सर्टिफिकेट हेही व्हॉट्सॲपवर प्राप्त होऊ शकेल. अशा प्रकारे ई गव्हर्नन्सच्या माध्यमातून लोकांचं जीवन सुकर झालं पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आता या 150 दिवसाच्या मिशनमध्ये आम्ही करतोय. अर्थात 150 दिवसात सगळ्या सेवा येणार नाहीत, पण 150 दिवसात किमान त्या ठिकाणी 300-400 सेवा आणण्याचा प्रयत्न हा आम्ही मोठ्या प्रमाणात करतोय.